जय श्रीराम मित्रांनो, नमस्कार सर्वांना. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जबरदस्त व्हिडिओ आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एक चांगली रिअल स्टोरी आहे एका योद्ध्याची आणि खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि कसे आहात सर्वजण? सर्वजण खुश राहा, आनंदी राहा, रोज व्यायाम करत राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हसत राहा. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू आपण आता. आपल्या देशामध्ये आपल्या मातृभूमीसाठी जीवाचे बलिदान देणारे भरपूर योद्धे सपूत ह्या मातीतून जन्माला आले आणि पुन्हा आपल्या मातीसाठीच त्यांनी देहाचा त्याग केला आणि शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहिले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत मातृभूमीसाठी लढणं आणि लढता लढता मरण येणं हे प्रत्येक योद्ध्याचं एक समर्पण राहतं, आपल्या मातृभूमीप्रती प्रेम राहतं. आणि भरपूर असे योद्धे सपूत या मातीमध्ये जन्म घेतला आणि अमर होऊन गेले. अशाच एका योद्ध्याची कहाणी या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर सुरुवात होती त्या एका योद्ध्याची. एक गरीब कुटुंब राहतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे देशासाठी स्वतःच्या जीवाचा सुद्धा विचार न करणारी जी शक्ती, जे देशभक्ती जर कुठून तयार होत असेल तर ही गरीब घरातूनच तयार होते मित्रांनो. ज्याला जो माणूस अन्नासाठी तरसला आहे, ज्यांनी गरिबी पाहिलेली आहे, अशाच घरातून अशाच कुटुंबातून एक देशभक्ती म्हणा, देशभक्तीप्रती जे वेड राहतं हे एक तिथूनच एक देशभक्तीचं वेड तयार होतं. आणि शेवटच्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत लढण्याची ताकद तिथूनच तयार होती मित्रांनो. आणि अशीच एक कहाणी तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर एका उत्तराखंड या ठिकाणचा एक गाव आहे, त्या गावामधील एक मुलगा आहे, तो म्हणजे त्याचं नाव जसवंत सिंग, रायफलमॅन जसवंत सिंग. तर मित्रांनो, सुरुवाती एकदम त्याचे आईवडील परिस्थिती एवढी गरीब राहते त्यांची, भरपूर गरीब म्हणजे एकदम गरीब परिस्थिती. गरीब परिस्थिती म्हणजे खायलासुद्धा त्यांच्या कधी कधी घरामध्ये भाकरी चपाती बनवायला सुद्धा पीठ नव्हतं, इथपर्यंत गरिबी होती. पण ही सगळी गरिबी सहन करत करत तो जसवंत सिंग आपल्या परिस्थितीशी लढत शिक्षण घेत होता. शिक्षण घेता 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 तो मोठा झाला आणि जशी त्याला घरची परिस्थिती समजायला लागली. अभ्यासामध्ये हुशार होता, चांगल्या पद्धतीने शिक्षण घेत होता, स्वतः काम करायचा, स्वतः शिक्षण घ्यायचा. आणि जसा जसा मोठा झाला तशी तशी घरची जबाबदारी त्याच्यावरती पडत गेली आणि शिक्षण करता करता काम करणं, आपल्या शिक्षणाचा खर्च भागवता भागवता वडिलांना आईवडिलांना कामामध्ये मदत करणं, ह्या गोष्टी त्याच्या चालू झाल्या. आणि एक दिवस असा आला की त्याला सायकल घ्यायची होती. सायकल घ्यायची होती, त्यांनी वडिलांकडे पैसे मागितले. पैसे मागितल्यानंतर वडिलांनी अर्धे पैसे दिले, याच्या कामाचे अर्धे पैसे होते आणि तो सायकल घेण्यासाठी गेला. पण रस्त्यातच त्याला जे सायकल घेऊन देणारे होते त्यांनी हे फसवलं आणि ते सगळे पैसे त्याच्याकडून काढून घेतले आणि त्याला तिथून रिकाम्या हाती पाठवून दिलं. घरी आल्यानंतर भरपूर रडला, भरपूर सांगितलं घरी सगळं असं असं झालं आहे. वडील म्हणले ठीक आहे, काय अडचण नाही, घेतलं तर घेऊ दे, त्यांची इमानदारी त्यांच्यापाशी. आणि ह्या गोष्टीतून तो शिकला की बाबा आता आपण पण काहीतरी केलं पाहिजे. आणि त्याच्यातून तो NCCमध्ये दाखल झाला मित्रांनो. NCCमध्ये त्या कॅम्पमध्ये तो ट्रेनिंग केली 1-2 वर्षे त्यांनी आणि त्यानंतर भरती पाहिली. गढवाल रायफलमध्ये तो भरती झाला. 9 महिन्याचं खडतर ट्रेनिंग केलं. ट्रेनिंग करून घरी आला. पहिली सुट्टी होती आणि तो काळ होता मित्रांनो 1962चा, 1961चा काळ असेल ट्रेनिंग केलेली त्यांनी. आणि ट्रेनिंग करून ज्यावेळेस तो घरी येतो, आईवडिलांना पण माहिती नसतं तो भरती झाला आहे काय. 8-9 महिने फक्त त्यांनी सांगितलं मी चाललो आहे कामानिमित्त, घरी सांगितलं नाही मी भरती झालो आहे काय काय काय. 9 महिने तिकडे थांबला. 9 महिन्यानंतर आला. त्यावेळेस त्याच्या आईवडिलांना कळलं का हा भारतीय सेनेमध्ये दाखल झाला आहे. आणि त्या आईवडिलांना आनंद झाला. आनंद झाला तर सुट्टी होती, सुट्टी एन्जॉय केली. सुट्टीवरती आल्यावरती थोडा पेमेंट भेटलं होतं त्याला, पैसे. तर त्या पैशामध्ये वडिलांना कपडे, आईला कपडे वगैरे अशा सगळ्या गोष्टी घेऊन तो घरी आला. खूप एन्जॉय केला. आणि फोन आला त्याला ड्युटीवरून की चायना भारतावरती हल्ला करतो आहे, त्यांचं प्लॅनिंग चालू आहे आणि जेवढे पण जवान सुट्टीवरती सगळ्यांना पाठीमागं बोलवलं आहे. तर मित्रांनो, खरं त्याचं जे आयुष्य सांगितलं मी तुम्हाला अशा अशा पद्धतीचं होतं. आणि तिथून जी परिस्थिती बदलली त्याची, त्यानंतर तो सेनेमध्ये दाखल झाला आणि सुट्टीवरती आल्यानंतर सुट्टी एन्जॉय करून त्याला पुन्हा जायचा वेळ आला तर तो आपली बॅग भरून आईवडिलांचा आशीर्वाद घेऊन पुन्हा ड्युटीवरती रुजू झाला.
ज्यावेळेस तो त्याच्या युनिटमध्ये गेला, युनिटमध्ये गेल्यानंतर आदेश आला वरून का चायना भारतावरती हमला करतोय. 1962 आणि मला वाटतं मार्च 1962च्या आसपास असं काहीतरी आहे. आणि त्यावेळेस एक पोस्ट होती त्या ठिकाणी चायनाचा जास्त, म्हणजे त्या ठिकाणी जर चायनाने जर कब्जा केला असता त्या पोस्टवरती तर तिथून बऱ्यापैकी आपलं सैनिक किंवा आपली सेना पाठीमागं सरकू शकली असती. त्यामुळे चायनाचं सगळ्यात आधी टार्गेट ती जी पोस्ट होती त्या ठिकाणी होतं. आणि त्या पोस्टवरती जी जसवंत सिंगची, जी रायफलमॅन जसवंत सिंग याची बटालियन त्या ठिकाणी पाठवण्यात आली. तर मित्रांनो, 1962 म्हणजे त्यावेळेस एवढं आधुनिक पद्धतीचं हत्यार नव्हतं, काय नव्हतं आणि ना व्यवस्थित खाणं, ना कपडे घालणं, ना काही, सगळ्या गोष्टी अपुऱ्या होत्या त्या टायमाला. आत्ता ज्या पद्धतीने आपली भारतीय सेना एवढी सक्षम, सुरक्षित आणि कोणत्याही परिस्थितीला सामोरं जाण्याचं जे सामर्थ्य आहे, त्यावेळेस एवढी परिस्थिती, आपण जे 1962चं युद्ध जे चायनाबरोबर हारलो त्याला सगळ्यात महत्त्वाचं कारण हेच राहिलं की सैनिकांपर्यंत जी युद्ध सामग्री असती, जे युद्ध करण्यासाठी जे सामान लागत असतं, जे हत्यार लागत असतं, जे इक्विपमेंट लागत असतं ते पूर्णपणे नव्हतं. तर त्याच्यानंतर भरपूर बदल होत गेला, आत्ता पाहू शकता. आणि त्या टायमाला तो जसवंत सिंग होती, त्याची पूर्ण बटालियन त्या ठिकाणी त्या पोस्टवरती दाखल झाली आणि त्या ठिकाणी त्यांनी त्यांचं कार्य चालू केलं. कशा पद्धतीने त्यांना दुश्मनाचा बचाव करायचे, कशा पद्धतीने काय करायचे, तर ह्या गोष्टी सर्व 2-3 दिवस त्यांनी आधी सगळं व्यवस्थित करून ठेवलं. कुठं हे लावलं पाहिजे, कोणतं हत्यार कोणत्या ठिकाणी लावलं पाहिजे, सगळ्या गोष्टी त्यांचं एक कंपनी कमांडर त्यांच्यासोबत होता. तर मित्रांनो, त्याच्यानंतर त्यांना अपेक्षा होती की 4-8 दिवसात चायना आर्मी आपल्यावरती पोस्ट काबीज करण्यासाठी येईल, पण कमीत कमी 2 ते 3 महिने गेले त्यांना तिथं, तरी त्या ठिकाणी त्यांनी काही अटॅक केला नव्हता. आणि जे युद्धकाळामध्ये जे अमनेशन वगैरे लागत असतं, जे राशन पाणी लागत असतं, ह्या गोष्टी त्या टायमाला येत होत्या, कमी प्रमाणात येत होत्या पण येत होत्या. मित्रांनो, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत्या. 2-3 महिने गेले, त्या ठिकाणी त्यांनी एरिया वगैरे सगळा पाहून घेतला आणि ज्या अपेक्षा 2-3 महिन्याआधी भारतीय सेनेने केली ती किंवा त्याच्या बटालियननी केली ती त्या ठिकाणी गेले होते. आणि त्या ठिकाणी ज्यावेळेस चायना आर्मीने हमला केला त्यावेळेस त्या बटालियनकडे जे रायफलमॅन जसवंत सिंग ज्या बटालियनमध्ये होता, ती ज्या पोस्टवरती होते त्यांच्याकडं पूरक युद्ध सामग्री नव्हती. थंडीचे दिवस होते, मार्चच्या आसपास, म्हणजे भरपूर थंडी राहते, बर्फ राहतो त्या ठिकाणी. पण तिथं कोणत्याही प्रकारचं एका ड्रेसवरती इनर नाही, काय नाही, पाणी अशुद्ध पाणी प्यायचं, खाणं वेळेवर नाही, दिवसातून एक टाईम खाणं होतं. आणि ह्या सगळ्या अडचणी भरपूर त्यांच्यापुढं होत्या, तरी पण ज्यावेळेस रायफलमॅन जसवंत सिंग हा याचा कंपनी कमांडर ज्यावेळेस त्याला वरून आदेश आला की तुम्ही पोस्ट खाली करा, भरपूर चायना आर्मी त्या ठिकाणी येत आहे, एक त्यांची पूर्ण एका दोन बटालियन त्या ठिकाणी अटॅक करणार होत्या हे आधीच कळालं होतं. आणि हे सगळं माहीत असताना कंपनी कमांडरने आदेश दिला की पोस्ट खाली करा आणि जे मागं चला. पण त्यावेळेस तो जो रायफलमॅन जसवंत सिंग होता तो म्हटला, साहेब असं काही जमणार नाही, पोस्ट खाली करून पळायला माझं मन मला मानत नाही. जोपर्यंत माझा रक्ताचा शेवटचा थेंब आहे शरीरामध्ये तोपर्यंत मी इथं लढणार आणि इथंच थांबणार माझ्या मातृभूमीसाठी. जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत एक छोटासा दगडसुद्धा त्यांना इथून उचलून देणार नाही. ही ज्यावेळेस गोष्ट बोलला त्यावेळेस बऱ्याच लोकांनी विरोध केला त्याला, त्याच्यासोबत जे होते ते, की बाबा आपला सिनियर एक सांगतोय आपल्याला की आपण इथून पाठीमागे गेलं तर आपलं त्याच्यामध्ये भलं आहे, ही पोस्ट गेली तरी आपण पाठीमागचा एरिया काबीज करू शकतो. पण तो नाही, सगळ्यांच्या विरोधात गेला की ज्याला जायचं आहे तो जाऊ शकतो, पण मी काय इथून हलणार नाही किंवा मी इथून जाणार नाही. त्यानंतर कंपनी कमांडर जो असतो त्यांचा कंपनी कमांडरवर बोलला, सांगितलं की साहब आम्ही भारतीय सेनेचे सैनिक आहोत किंवा भारतमातेसाठी लढण्यासाठी आपण ही वर्दी घातलेली, तर आपण आपल्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत आपण इथं थांबलं पाहिजे, आपलं कर्तव्य आहे. या ठिकाणी आपल्याला मरण जरी आलं तरी काही हरकत नाही. तर ह्या गोष्टींनी तो जो कंपनी कमांडर आहे तो सुद्धा मोटिवेट झाला आणि मोटिवेट झाल्यानंतर युद्ध करायचं त्यांनी ठरवलं आणि सर्वांनी एकमताने त्या ठिकाणी थांबले. भरपूर असा प्रतिकार केला, कारण खालून चायना आर्मीच्या दोन बटालियन त्या ठिकाणी अटॅक करत होत्या आणि वरती एक बटालियन होती आणि पूरक युद्ध सामग्री नव्हती यांच्याकडे पूर्णपणे. आणि बऱ्यापैकी त्यांनी जे त्यांची जी मेन जिथं त्यांनी ती त्यांची चायना आर्मीची जी बटालियन होती त्या ठिकाणी तिथून एक स्नायपर पोस्ट होती, त्या स्नायपर पोस्टवर जाऊनसुद्धा हत्यार काढून आणलं होतं. त्यामध्ये जसवंत सिंग होता, रायफलमॅन जसवंत सिंग. तर त्यांनी ते हत्यार ज्यावेळेस काढायला गेले आणि ते काढून पाठीमागे येईपर्यंत चायना आर्मीने पूर्ण बटालियन संपवून टाकली होती त्यांची आणि संध्याकाळची पुन्हा पाठीमागे निघून गेली होती. तर त्या ठिकाणी तो आणि त्याच्याबरोबर अजून एक साथी, दोघंच जण राहिले होते. आणि कमीत कमी 3 ते 4 दिवस झाले होते लढत होते. ना अन्न ना पाणी, सगळं काही पूर्णपणे बंद झालं होतं. कारण जरी तुमच्याकडं राशन असेल तरी तुम्ही बनवून कसं खाणार, तुम्हाला चारी बाजूने दुश्मनाने घेरलेलं आहे. सगळ्या गोष्टी असूनसुद्धा त्याने हार मानली नाही. त्याची एक त्या ठिकाणी एक दोन बहिणी होत्या त्या पाठीमागे त्या गावामध्ये. त्या बहिणींनी पाहिलं की बाबा या ठिकाणी काहीतरी चालू आहे आणि आपण जाऊन पाहिलं पाहिजे. त्या ज्यावेळेस त्या ठिकाणी आल्या, त्यांनी पाहिली परिस्थिती, पूर्ण बटालियन संपलेली होती आणि तो एकटा जिवंत होता, रायफलमॅन जसवंत सिंग आणि त्याचा एक मित्र, दोघंजण. तर त्या पण म्हटल्या, नाही, आम्ही पण तुम्हाला साथ देणार, आम्ही पण तुमच्यासोबत लढणार. त्यावेळेस रायफलमॅन जसवंत सिंग बोलले होते की नाही, तुम्ही पाठीमागं जा, तोपर्यंत मी इथं त्यांना हे करू शकतो, तुम्ही निघून जा. पण ते म्हणले, नाही, आम्ही जाणार नाही. मग ज्यावेळेस त्यांनी हट्ट धरला का नाही, आम्ही तुम्हाला मदत करू म्हणून, त्यासुद्धा त्याच्या दोन बहिणी होत्या, त्या बहिणी त्याच्याबरोबर त्या चायना आर्मीला सामोरं जात होत्या. आणि कमीत कमी त्याच्यानंतर तो त्याचा मित्र पण, त्याला पण स्नायपर शूटमध्ये संपवलं आणि उरला तो एकटा आणि त्या दोन बहिणी होत्या तिथं आलेल्या त्याला मदतीसाठी त्या. तर मित्रांनो, खरी त्याची जी देशभक्ती होती, जे जुनून होता त्याच्यामध्ये, तो खरं दाखवण्याची त्यावेळेस वेळ आली होती. आणि ज्यावेळेस दुसऱ्या दिवशी सकाळच्या पारी चायना आर्मीने पुन्हा हमला चालू केला, हमला चालू केल्यावरती हा एकटा त्या पोस्टवरती होता. कमीत कमी 3 दिवस म्हणजे 72 तास तो त्या चायना आर्मीबरोबर लढत होता. आणि जवळजवळ त्या चायना आर्मीचे 300 जवान 3 दिवसामध्ये संपवले होते. आणि जोपर्यंत त्याच्या शरीरामध्ये जीव होता तोपर्यंत एकही चायनाचा माणूस त्या पोस्टवरती कब्जा करू शकला नव्हता. आणि त्याचं ते सगळं श्रेय जातं ते रायफलमॅन जसवंत सिंगला. शेवटच्या आपल्या रक्ताच्या थेंबापर्यंत जोपर्यंत शरीरामध्ये होता तोपर्यंत तो लढला आणि एक गोळी त्याच्या छातीमध्ये घुसली तर त्या ठिकाणी तो पडला. आणि पडल्यानंतरसुद्धा चायना आर्मीचं कोणी त्या ठिकाणी यायला तयार नव्हतं, कारण त्यांना वाटत होतं की या ठिकाणी पूर्ण बटालियन आहे. 3 दिवस ज्या अर्थी पोस्ट लढू शकतो त्या अर्थी कमीत कमी बटालियनमधले 70% जवान तरी जिवंत असतील. पण जेव्हा ते चायनीज सैनिक त्या पोस्टवरती आले आणि त्यांनी पाहिलं की बाबा या ठिकाणी कोण जिवंत नाही, फक्त त्या रायफलमॅन जसवंत सिंगचे श्वास चालू होते, म्हणजे श्वास चालू होता त्याचा, फक्त एका ठिकाणी पडलेला होता. आणि त्यांनी काय केलं, त्याचं शिर धडावेगळं केलं आणि ती घेऊन गेली.
तर मित्रांनो, जोपर्यंत त्याच्या जीवात जीव होता तोपर्यंत त्यांनी त्या ठिकाणी एकाही चायनीज आर्मीला त्या ठिकाणी कब्जा करून दिला नाही. ज्यावेळेस त्या रायफलमॅन जसवंत सिंगचं शिर डोकं घेऊन गेले कापून, त्यावेळेस ते युद्ध पूर्णविराम झाला. त्यावेळेस चायनाने भारतावरती विजय मिळवला. त्यानंतर चायना गव्हर्नमेंटकडून एक, त्या चायना आर्मीकडून एक नोटीस काढलं की बाबा ह्या ह्या बटालियनचा हा हा माणूस पोस्ट लढवली आणि आमचे कमीत कमी 300 सैनिक ते एका योद्ध्याने संपवले. तर त्यानंतर त्याच्यावरती त्याच्या आधी भारत सरकारने, भारतीय सेनेने त्या रायफलमॅन जसवंत सिंग याच्यावरती कोर्ट मार्शल करून त्याच्यावरती कारवाई केली होती. आणि ज्यावेळेस चायना सरकारने हे सांगितलं, त्यानंतर मित्रांनो भारत सरकारने त्या आपल्या रायफलमॅन जसवंत सिंगचा मरणोपरांत शौर्यचक्र देऊन सन्मान केला आणि अशा योद्ध्याला एक मानवंदना शेवटची भेटली आणि सन्मान भेटला. तर मित्रांनो, आणि ही गोष्ट सहजासहजी आपल्या इकडं कोणाला एवढी माहीत नसेल किंवा जर भारतीय सेनेतले जर जवान सोडले तर सहजासहजी ही गोष्ट कोणाला माहीत नाही. खूप मोठं कार्य आहे, खूप खूप मोठा संघर्ष राहिला. एवढ्या गरीब परिस्थितीतून वर येऊन देशासाठी एवढा मोठा विचार करणं ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. आणि अशा ह्या शौर्याला, ह्या क्रांतीला, त्यांच्या जिद्दीला मी सलाम करतो. आणि तर मित्रांनो, खरंच खूप मोठा संघर्ष राहिला त्यांच्या आयुष्यामध्ये. हे सर्व सांगायचं कारण हेच आहे की याच्यामधून थोड्या जरी लोकांना आपल्या जे योद्ध्यांचा इतिहास समजला किंवा त्यांची पार्श्वभूमी समजली तरी भरपूर होईल आणि व्हिडिओ बनवण्याचं आपलं जे उद्देश आहे ते सफल होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर हा मूव्ही जर पाहायचा असेल, त्यांच्यावरती एक चित्रपट पण बनला आहे, 72 हॉर्स, 72 हॉर्स म्हणून एक पिक्चर आहे. यूट्यूबला सर्च करा, जसवंत सिंग नाव येईल. आणि भरपूर खूप असा चांगला पिक्चर आहे, 2.5-2.75 तासाचा पिक्चर आहे मित्रांनो, नक्की पहा जाऊन. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. थांबतो मित्रांनो. रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.